महाराष्ट्राची हास्यजत्रा हा लोकप्रिय विनोदी कार्यक्रम आहे. कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कलाकार प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. याच शोमध्ये आपल्या विनोदांनी प्रेक्षकांना खिळवून हसवणारी कल्याणची चुलबुल शिवाली परब आता मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. शिवाली लवकरच सिनेमात पदार्पण करणार आहे. आजवर प्रेक्षकांनी तिला विनोदी भूमिका साकारताना पाहिलं आहे, पण आता ती एका गंभीर विषयावरच्या चित्रपटात मुख्य भूमिकेत झळकणार आहे. शिवाली परब मंगला या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिचा चित्रपटातील पहिला पोस्टर प्रदर्शित करण्यात आला आहे. मंगला असं या चित्रपटाचं नाव आहे. सत्य घटनेवर आधारित आणि भयावह घटनेतून वाचलेल्या मंगला या सुप्रसिद्ध गायिकेचा जीवन प्रवास या चित्रपटातून उलगडणार आहे. गणेशोत्सवादरम्यान लालबागच्या राजाच्या चरणी चित्रपटाचं पहिलं पोस्टर अनावर झालं असून मंगला ही व्यक्तिरेखा अभिनेत्री शिवाली परब साकारणार असल्याचं समोर आलं आहे. या पोस्टरमध्ये शिवालीचे तीन लुक पाहायला मिळत आहे. एक कौलारू घर आणि कोपऱ्यात एक दाम्पत्य या पोस्टरमध्ये आहे. मंगला नावाच्या एका गायिकेवर सुडाच्या भावनेतून ॲसिड हल्ला झाला होता. या कठीण परिस्थितीशी तिने कशी झुंज दिली होती ते या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. त्या काळी ॲसिड हल्ला संबंधित कोणताही कायदा नव्हता. त्यामुळे योग्य तो न्याय न मिळाल्याने मंगलाने या परिस्थितीचा सामना कसा केला हे पाहणं रंजक ठरेल. तर एका वेगळ्या धाटणीच्या चित्रपटातून शिवाली परबला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. तर शिवालीला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.